Shree Swami Samarth. आज आपण नागपंचमीची पूजा कशी करायची आणि शुभ मुहूर्त याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नागपंचमी दोन हजार चोवीस हा श्रावण महिन्यातील आणि हिंदू धर्मातील पहिला सण आणि सर्वात महत्त्वाचा उत्सवांपैकी एक आहे. शिवाच्या पसंतीच्या नागदेवाची पूजा करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करावी. अशा परिस्थितीत दोन हजार चोवीसमध्ये नागपंचमी कधी येते आणि त्याची पूजा कशी करायची याबाबत सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत मी देणार आहेत. चला तर मग बघूयात या वर्षीची नागपंचमीची तिथी. हिंदू धर्मात नागपंचमी साजरी करण्याचा विशेष अर्थ आहे. श्रावण हा महिना नागपंचमी पहिला सण म्हणून साजरा केला जातो. तसेच भगवान शिव आणि नागाची पूजा करण्याचा दिवस म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीला नागदेवतेला दूध अर्पण केले जाते आणि असे म्हटले जाते की नागपंचमीचा दिवस नागदेवतेची पूजा केल्याने नागदोष मुक्त होण्यास मदत होते. त्याचबरोबर जो कोणी या दिवशी सर्पदेवतेची पूजा करतो तो त्याचा कधीही सर्पदंशाने मृत्यू होत नाही असे मानले जाते. नागपंचमी दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरी केली जाते. त्याचबरोबर नागपंचमी ही शुक्रवारी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. नागपंचमीचा शुभ मुहूर्त नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसची सकाळी पाच ते आठ या वेळेत असेल. हा दिवस प्रार्थनेसाठी तीन तास देईल. त्याला या काळात केलेली उपासना शुभ आणि लाभदायक ठरेल असे सांगण्यात आले आहे. नागपंचमीची पूजा विधी. या व्रताची देवता म्हणजे आठ साप मानले जातात. आज अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख हे आठ साप पूज्य आहेत. चतुर्थीच्या उपवासाला पंचमीला एक रात्रीचे जेवण आणि एक संध्याकाळचे जेवण. लाकडी स्टँडमध्ये मातीची मूर्ती किंवा नागाची मूर्ती पूजेसाठी ठेवली जाते. त्यानंतर हळद, रोळी म्हणजेच लाल सिंदूर, तांदूळ आणि फुले देऊन नागदेवतेचा सन्मान केला जातो. त्यानंतर कच्चे दूध, तूप आणि साखर एकत्र करून लाकडी फळीवर बसलेल्या नागदेवतेला अर्पण केले जाते. पूजेनंतर नागदेवतेची आरती केली जाते.
नंतर तुम्ही सापाला दूध पाजवू शकता आणि सहजतेसाठी थोडी दक्षिणा देऊ शकता. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी काय करावे ते आपण आता पाहणार आहोत. जर कोणाच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही भगवान शंकराचा रुद्राभिषेक करावा आणि त्याचबरोबर या दिवशी ब्राह्मण आणि गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. यामुळे राहू केतूचा जास्त प्रभाव नाहीसा होऊ शकतो. नागपंचमीच्या दिवशी उपवास केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. यामुळे सर्व प्रकारची समृद्धी येते, सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि या दिवशी सर्वांनी नागदेवतेला दुधाचा अभिषेक करावा. यामुळे आपले आरोग्य पद्धतीमध्ये सुधारणा होते असे मानले जाते. नागपंचमीचे महत्त्व आता आपण जाणून घेणार आहोत. नागपंचमी या सणाला फार महत्त्व आहे. प्राचीन काळापासून लोक सापांना देव मानतात असे हिंदू लोकांचे मत आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागपूजेला महत्त्व आहे. नागपंचमीला नागाची पूजा करणारे लोक सर्पदंशापासून बचाव करतात. या दिवशी सापाला दुधाने आंघोळ घालून त्याची पूजा करून सापाला खाऊ घातल्यास अक्षय पुण्य ला प्राप्त होते. या दिवशी घरासमोर नागाची मूर्ती तयार करण्याची प्रथा आहे. या सापाला घराचे रक्षण करते असे मानले जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Shree Swami Samarth.